सातपुड्याच्या कुशीत असलेल्या अतिदुर्गम भागातील गाड्र्या येथील जिल्हा परिषद शाळेत एका कार्यक्रमाचे आयोजन करीत महसूल पंधरवडानिमित्त faijpurचे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्या हस्ते व तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या उपस्थितीत आदिवासी समाज बांधवांना घरपोच तब्बल 157 दाखल्यांचे वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम रविवार दिनांक 11 august रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न झाला. सातपुड्याच्या कुशीत अतिदुर्गम भागात गाड्र्या हे गाव आहे. या गावाच्या ग्रामपंचायतचे क्षेत्र ग्रुप ग्रामपंचायत असून गाड्र्यासह जामण्या, उसमडी, लंगडा आंबा असे गाव त्यात येतात. या गावातील नागरिकांना जर yawal शहरात कुठला दाखला काढायला यायचा असेल तर 66 किलोमीटरचा प्रवास करून यावं लागतं आणि दाखला सबमिट केल्यानंतर पुन्हा तो तयार झाला की घ्यायला यावं लागतं. दरम्यान या अतिदुर्गम भागातील नागरिकांना घरपोच विविध प्रकारचे दाखले महसूल पंधरवाड्यात दिले जावे या उद्देशातून प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांनी पुढाकार घेतला. मंडळ अधिकारी MS Tadvi व SL Patil आणि तलाठी TC Barela यांच्या माध्यमातून गाड्र्या, जामण्या, उसमडी, लंगडा आंबा येथील नागरिकांकडे त्यांनी स्वतः जाऊन जात प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी जे जे आवश्यक कागदोपत्र होते ते त्यांच्याकडून स्वतःच जमा करून घेतले आणि त्यांचे फॉर्म भरून ते ऑनलाईन सबमिट देखील केले. आणि दाखले तयार झाल्यानंतर सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी गाड्र्या येथील जिल्हा परिषद शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन करीत या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांना 157 दाखल्यांचे वितरण केले. तेव्हा घरपोच दाखले मिळाल्यामुळे आदिवासी बांधव सुखावला आहे आणि त्यांचे चेहरे फुलले आहेत.